बायकांना कधी काही बोलायला शिल्लक उरत नाही असं होत नाही. अं, सगळ्यात आधी एक अं, सगळ्यांना तुम्हाला आमचा नमस्कार. अं, जळगावमध्ये आधी आम्ही कार्यक्रम केला आहे, पण बहिणाबाई महोत्सवामध्ये ही आमची पहिली वेळ आहे. जसं दीपक दादांनी सांगितलं की बहिणाबाई महोत्सवाचं हे दहावं वर्ष आहे. अं, मला असं वाटतं की हा निव्वळ योगायोग नसावा, कारण हवा येऊ द्या या कार्यक्रमाला सुद्धा दहा वर्ष पूर्ण झालेली आहेत. आणि अं, खरं तर दीपक दादांनी आम्हा दोघांवरती खूप मोठी जबाबदारी आता टाकलेली आहे की न भूतो न भविष्यती असा हा महोत्सव आज झाला पाहिजे. तर आम्ही प्रयत्न करू तुमचं प्रेम जे आमच्यावरती आहे ते असंच कायम असू द्या. आणि आम्हाला इथे बोलवलं,
मला असं वाटतं की न भूतो न भविष्य तुम्ही असा कार्यक्रम करतच आहात.
खरं तर तुम्ही भूतो न भविष्यती असा हा महोत्सव गेली दहा वर्ष करताय, आम्ही त्यात थोडासा हातभार लावून आज तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न करणार आहोत. पुन्हा एकदा आम्हाला इथे बोलवलं, इतकं प्रेम दिलं त्याबद्दल मनपूर्वक आभार, धन्यवाद.
नाही म्हणजे मिशिंग केस आहे बाई. मिशिंग झालेल्या माणसाचं नाव सांगा.
बाजूला व्हा.
परप्रांतीय माणूस.
परप्रांतीय?
हा, हे सतीश झा बाजूला व्हा सारखी माणसं इथे आहे.
अहो तुम्ही बाजूला व्हा.
हा, सॉरी सॉरी,
हा, आणि आता माझ्याकडे नीट बघा.
तुमच्याकडेच बघतोय.
हा,
अरे तुम्ही सांगताय ते बघतोय, बोला. बाई, कार्यक्रम केव्हा सुरू झाला? आता कुठे रांगोळी काढताय?
नीट बघा ना.
अच्छा, रम्मी कसा पॉईंट.
हो, काय
ओ भाई, हॉट ड्युटी आणि हे काय करताय तुम्ही?
चाललंय तुमचं? पोलीस आहेत सगळे.
हा, हे काय करताय तुम्ही?
नीट बघा ना तुम्ही.
बाई, दिवाळीला अजून लई वेळ आहे, आता कुठं चकल्या पाडताय?
अहो काय तुम्ही नीट पण बघत नाही.
काय
ऐका आता, अंगणात पेरले पोतभर गहू.
हे असे?
बाई, गहू जर हे तुम्ही असे पेराल तर पीक कसं उगवलं असं?
हा. गप्प बसा. अंगणात पेरले पोतभर गहू, लिस्ट आहे मोठी, आता कुणा कुणाचं नाव घेऊ?
अहो, बाईची लिस्ट लई मोठी आहे. बाई लई चालू आहे. ए बाई, मिसिंग झालेल्या माणसाचं तेवढंच नाव सांगा पटकन.
हा? हो, सांगते.
हा,
तेंडुलकरच्या बॅटला नमस्कार करते वाकून.
केलाच पाहिजे. माणूस रिटायर झाला म्हणून काय झालं, मोठा माणूस केला पाहिजे.
तेंडुलकरच्या बॅटला नमस्कार करते वाकून आणि तुकारामरावांचं नाव घेते पाच गडी राखून.
हा, नाहीतरी पाच.